शेतकऱ्यांसाठी आजच्या ताज्या ठळक बातम्या. खरीप हंगामातील पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. मात्र 2024च्या खरीप हंगामात पीक विमा वाटपासाठी अद्याप अडचणी कायम आहेत. शेतकऱ्यांना आपल्या हक्काचा विमा मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करावा लागतोय. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत, तरीसुद्धा पीक विमा वितरण झालेलं नाही. बीड जिल्ह्यासारख्या अतिवृष्टी व अन्य स्थानिक आपत्तीग्रस्त भागांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. माजी कृषी मंत्री व परळीचे आमदार धनंजय मुंडे यांनी याबाबत तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. खरीप 2024साठी 25% अग्रिम विमा तातडीनं वितरित करण्याची गरज त्यांनी मांडली आहे. महायुतीच्या यशामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा. महायुतीच्या अनेक नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत यशाचं श्रेय लाडकी बहीण योजनेला दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना 1500 रुपयेपेक्षा वाढ करून 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलंय. लाडकी बहीण योजनेमध्ये बदल होणार का? महायुती सरकारनं यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये कोणताही बदल करणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे नितेश राणेंच्या या मागणीवर सरकार विचार करते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महायुती सरकारसाठी विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली. मात्र सोशल मीडियावर या योजनेबाबत गैरसमज पसरवणारी माहिती प्रसारित केली आहे. महिला व बालकल्याण विभागानं यासंदर्भात महत्त्वाचं परिपत्रक जारी करून लाभार्थ्यांसाठी स्पष्टीकरण दिलं. महिला व बालकल्याण विभागानं जारी केलेल्या परिपत्रकानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. परिपत्रकात नमूद केलंय की समाज माध्यमांवर व्हिडिओ व रील्सच्या माध्यमातून चुकीची माहिती प्रसारित केली जाते, ज्यामुळे लाभार्थी महिलांच्या मनात संभ्रम निर्माण होतोय. माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर या विषयावर पोस्ट करत लाभार्थ्यांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि शर्तींमध्ये कोणताही बदल झालेला नाही. मी स्वतः या योजनेवर लक्ष ठेवत आहे. त्यामुळे समाज माध्यमांवरील अपप्रचाराला कुणीही बळी पडू नये असं तटकरे यांनी म्हटलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.